हॅलो फ्रेंड्स, पाहूयात पुढील भाग. थोड्या वेळाने सगळं आवरून सनी, पूजा स्वतः प्रिया आणि रुद्रला सोडायला एअरपोर्टवर जातात. पूजा इकडे रुद्रसोबत बोलत असते तर प्रिया, सनी तू तिला सांगितलं का? प्रिया. पूजा इकडे रुद्रसोबत बोलत असते तर प्रिया, सनी तू तिला सांगितलं का? प्रिया, अजून नाही. सनी, सनी ती समजूतदार आहे, लवकर सांग तिला, समजून घेईल. प्रिया, तिचा बर्थडे होऊ दे, सगळं सांगेन. सनी. दोघे त्यांना सोडून परत ऑफिसला जातात. 2 दिवसात दोघांनी एकमेकांसाठी सरप्राईज द्यायची तयारी चालू होती. रात्री 12ला 10 मिनिटं कमी असताना सनी उठून पूजाला उठवायला लागतो. बच्चा उठ ना. सनी, नाही, मला कंटाळा आलाय, मी नाही येणार ऑफिसला. पूजा ब्लँकेट तोंडावर घेत कूस बदलून झोपते. बच्चा आज बर्थडे आहे तुझा. सनी, असू दे ना, त्यात काय नवीन आहे? पूजा झोपेत. शेवटी ती काहीच उठत नाही बघून सनी टेबलवरच्या ग्लासमधून पाणी घेतो आणि पूजाच्या तोंडावरच ब्लँकेट खाली घेऊन पाणी मारतो. तसं पाऊस आला आला पाऊस आला ओरडतच उठून बसते. 2 मिनिटांनी व्यवस्थित डोळे उघडून बघते आणि तर सनी हसतो. Happy birthday my dear wife बोलून मिठी मारायला पुढे जातो तर असं झोपेतून उठवून कोण विश करतं? सनी बाजूला करत, तू उठत नव्हतीस मग काय करणार? आणि मला तुला सगळ्यात आधी विश करायचं होतं. सनी, बरं thank you. पूजा, आता हग करू दे. सनी. पूजा हसत हग करते. दारावर टकटक होतं तसं एवढ्या रात्री कोण असेल? पूजा, सगळे तुला विश करायला आले असतील. सनी, मला? एवढ्या रात्री? पूजा. सनी जाऊन दार उघडतं तर आजी सोडून घरातले सगळे पूजाला विश करायला केक घेऊन आलेले असतात. आनंदाने तोंडातून शब्द फुटत नव्हते. सगळे येऊन विश करून केक कट करतात आणि झोपायला निघून जातात. सनी दार लावून तिच्या टेबलच्या ड्रॉवरमधून गिफ्ट काढत जवळ बसतो आणि पूजाच्या हातात देतो. प्रश्नार्थक नजरेने उघडून बघते तर छान असं डायमंड ब्रेसलेट होतं. छान आहे पण महाग असेल ना? पूजा. सनी अपसेट होत, प्रत्येक गिफ्ट पैशात नकोस बघू, त्यात माझ्या फिलिंग्स पण असतात, मला खूप आवडलं बोलतच पूजा सनीला ब्रेसलेट घालायला लावते. सनी आनंदाने लगेच घालतो आणि आता काय? सनी, झोपायचं. पूजा, झालं एवढंच? मला वाटलं आज तरी काहीतरी भेटेल. सनी. तसं पूजा ओठ दाबून हसत असते. सनीला कळत असतं तसं चिडून तो मुद्दाम करते ना. तेवढ्यात ऐश्वर्याचा फोन येतो. पूजा रिसीव्ह करतच उठून गॅलरीत जाते. करण, सोनालीसुद्धा कॉन्फरन्स कॉलवर असतात. विश करायला फोन केलेला असतो. ग्रिलवर हात ठेवून बोलत असते. तेवढ्यात सनी येऊन मागून मिठी मारतो. फोन चालू असल्यामुळे काहीच बोलता येत नव्हतं. पण सनी तिच्या मानेवर खांद्यावर ओठ टेकवत असतो. तिला अंगावर काटा येतो, गारवा, त्यात सनी रोमॅन्टिक मूडमध्ये, पोटात बटरफ्लाय उडत आहे असं वाटत होतं. तिकडे बाकीचे काय बोलतात काहीच कळत नव्हतं. सनी तिला वळवून पुढे घेतो. हळुवारपणे गालावर, मानेवर हात फिरवत असतो. पूजे झोपली काय? तिकडून सोनाली ओरडते तशी पूजा दचकून सनीला बाजूला करते आणि फोन कट करते. चिडतच सनीला, काय चाललंय तुमचं? फोनवर बोलतेय ना मी. पूजा, रोमांस चालू आहे बोलतच पूजाजवळ येतो आणि चेहरा हातात घेऊन ओठांवर ओठ टेकवणार तेवढ्यात पूजा सनीच्या तोंडावर हात ठेवते. हे उद्या का?
मुहूर्त आहे का? आज बर्थडे आहे, आज रिटर्न गिफ्ट द्यायचं असतं. सनी तोंडावरून तिचा हात काढत, हो मुहूर्त आहे, पण उद्या तुमच्यासाठी पण सरप्राईज आहे. पूजा. पूजा तुझा बर्थडे आहे, मी तुला सरप्राईज देणार, तू नाही. सनी हसतच, असू दे, तरीही मीच देणार. उद्याचा तुमचा फुल डे माझ्यासाठी. पूजा, बरं मॅडम, पण तुझी उद्याची संध्याकाळ फक्त माझी. सनी. तेवढ्यात परत सोनालीचा व्हिडिओ कॉल येतो. पूजा सनीला बाजूला करून कॉल रिसीव्ह करते आणि गॅलरीत सोफा चेअरवर बसते. सगळे कॉन्फरन्स व्हिडिओ कॉलवर बोलत असतात. सोनाली पूजासाठी गिटारवर हॅपी बर्थडे सॉन्ग वाजवते. बाकी बर्थडे पार्टी कुठे करायची गप्पा चालू असतात. सनी आत बसून त्यांच्या गप्पा ऐकून वैतागतो आणि हाक मारतो, पूजा लेट झाले, बाकीचे उद्या बोला. हो 5 मिनिटं बोलतच अजून गप्पा पुढे चालू असतात. सनी यांच्या गप्पा कशा थांबवायच्या याचा विचार करत असतो आणि हसतच बेडवरून उठत टी शर्ट काढत शर्टलेस पूजाला मागे येतो. पूजा चल लवकर. सनी हो. बोलतच पूजा मागे बघते तर सनी शर्टलेस होता. डोळे ताट करत तसे व्हिडिओ कॉलवर सोनाली आणि ऐश्वर्या, पूजे बाकीचं उद्या बोलू, बाय. बोलून लगेच कट करतात. पूजा चिडतच, असं कोण येतं व्हिडिओ कॉलवर समोर? मला गरम होत होतं म्हणून. सनी पूजाला दोन्ही हातावर उचलून घेत बोलतो, पण असं? पूजाचा ऑलरेडी त्याला असं शर्टलेस बघून घसा कोरडा पडला होता. त्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. तिला बेडवर अलगद झोपवतो आणि स्वतः तिच्याजवळ झोपत हळू गालावर मानेवर किस करायला लागतो. हो. पूजा हळूवार अस्पष्टपणे बोलते. सनी कपाळावर किस करतो आणि चेहऱ्यावर हात फिरवत, झालं आता? नाही काय करणार, झोप शांतपणे, पण उद्या सोडणार नाही. सनी हसतच तिच्या अंगावर हात टाकून जवळ घेऊन झोपतो. पूजा लाजते, पण ती उद्याचा विचार करत झोपी जाते. सकाळी लवकर पूजा उठते आणि तयार होऊन खाली येते. आज मोठ्या आईने तिच्या आवडीचा शिरा बनवलेला असतो. ब्रेकफास्टला सगळे येतात. पूजा सगळ्या मोठ्यांच्या पाया पडते. मोठी आई ओवाळून घेतात. बरं आज ऑफिसला जाणार नाही ना? मोठी आई, आई ते काम आहे. पूजा सनीकडे बघत अडखळत बोलते. तसं सनी, हो मोठी आई काम आहे, आम्ही संध्याकाळी लवकर येऊ. अरे पण आज तर सुट्टी दिली पाहिजे ना तू. आजी, ताई, आई असेल त्यांचं काम करून येतील दोघे. आई समजवण्याच्या सुरात दोघेही ऑफिसला जाण्यासाठी आवरायला वर जातात. पूजाला युनिफॉर्म घातलेला बघून सनी, तू युनिफॉर्म का घातलाय? आपण कुठे जातोय? आता ऑफिसलाच जाऊ, मी तिकडे चेंज करते मग जाऊ. पूजा. पूजा ऐक ना, सॉरी आता एक मीटिंग आहे, मी ती करून लवकर येईन. सनी कळकळीने, चालेल, असे आपल्याला स्पॉटला जायला वेळ आहे. पूजा, बरं ऑफिसला मी तुला सोडतो मग जातो. सनी, नको मी जाईन, तुम्ही लवकर मीटिंग करून या. पूजा, बरं नीट जाशील आणि हो पोहोचलीस की कॉल कर. सनी, हो किती काळजी करता, माझी मम्मी पण एवढी करत नव्हती. पूजा. सनी काही बोलत नाही. सकाळपासून बर्थडे विशसाठी पूजाचा फोन चालू असतो. दोघेही खाली येतात तरीही पूजाचे फोन चालूच असतात. सनी गाडीजवळ आल्यावर अचानक पूजाला मिठी मारतो. पूजा फोन ठेवून लगेच मिठी सोडवते. काय करताय कळतंय का आपण कुठे आहे हे बघत जा जरा, कोणी बघितलं तर? पूजा चिडतच, मी लवकर येईन, माझी वाट बघ. बोलतच सनी तिचा हात हातात घेऊन गाडीची डोअर ओपन करून आत बसतो.
नंतर स्वतः दुसऱ्या गाडीत बसून निघून जातो. दोघे विरुद्ध दिशेला निघून जातात. पूजा प्लॅनिंगप्रमाणे कुठे किती टाईम स्पेंड करायचा, सनीला कसं बोलायचं सगळे विचार चालू असतात. तेवढ्यात मम्मीचा फोन येतो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मम्मी, धन्यवाद. आईसाहेब. पूजा हसतच बोलते. आज जास्तच आनंदी वाटते. मम्मी, हो तुला माहिती आहे माझा बर्थडे सेलिब्रेट केला आणि आज सकाळी मोठ्या आईंनी मला ओवाळलं. पूजा एक्सायटेड होत सांगत होती. मम्मी शांत होत, पूजा तुला माहिती आहे ना आपण तुझा वाढदिवस का करत नाही, का ओवाळत नाही, मग आज का करू दिलास? मम्मी, सगळे आनंदात होते, असं कसं सगळ्यांना नको बोलू. पूजा, अगं पण तुला त्रास होईल त्याचं काय? ते जाऊ दे, तू आजचा दिवस घरी बस, बाहेर कुठे जाऊ नकोस. मम्मी, मम्मी आता तर मी ऑफिसला चालली आहे. पूजा बोलतच असते, अचानक गाडी थांबते. ते बघून मम्मी एक मिनिट म्हणून तोपर्यंत समोर थांबलेल्या गाडीतून एकसारखे चार काळे कपडे घातलेले लोक पळतच पूजाच्या गाडीजवळ येतात. ड्रायव्हर गन काढणार तेवढ्यात त्या चारपैकी एक ड्रायव्हरच्या साईडने जाऊन काच फोडतो आणि ड्रायव्हरला डोक्याला लागते. बाकी दोघांच्या हातात गन असते. पूजा हे सगळं बघून शॉक होते. इकडे मम्मीला काच फुटल्याचे आवाज येत असतात. पूजा पूजा ओरडत असते पण काहीच रिस्पॉन्स येत नसतो. ड्रायव्हरला क्लोरोफॉर्म रुमाल लावतात आणि मागचे दार उघडून पूजाच्या हाताला धरून ओढतात. तसं मोबाईल खाली रस्त्यावर पडतो आणि बंद होतो. पूजा ओरडतच असते. ते बघून दुसरा पुढे होऊन पूजाच्या नाकाला क्लोरोफॉर्मचा रुमाल लावतो. एवढं स्ट्रॉंग असतं की पूजा लगेच बेशुद्ध होते. पूजाला उचलून गाडीत ठेवतात आणि गाडी निघून जाते. इकडे सनी अजून अर्ध्या रस्त्यातच असतो की मम्मीचा फोन येतो. बोला ना आई. सनी, पूजा कुठे आहे? मम्मी घाबरतच विचारते. ती ऑफिसला निघाली आहे, मी दुसरीकडे जातोय. सनी, मी आता तिला फोन लावलेला बोलली, नंतर अचानक काच फुटल्याचे आवाज आले, नंतर पूजाचा आवाज आला नाही. मी फोन लावते तर उचलत नाही. मला भीती वाटते, मला आता पूजासोबत बोलायचं आहे. मम्मी घाबरतच बोलत असते. तेव्हा ना सनीही हे सगळं ऐकून घाबरला होता. आई शांत व्हा, मी आत्ता जाऊन बघतो आणि तुम्हाला फोन करतो. सनी सनी लगेच ड्रायव्हरला गाडी रिटर्न घ्यायला लावतो आणि पूजाला फोन लावतो तर बंद लागत असतो. ड्रायव्हरला फोन लावतो तर रिंग जात असते पण रिसीव्ह करत नसतो. सनी लगेच जॉनला फोन लावून काय झालं ते शॉर्टकटमध्ये सांगून ऑफिस आणि घरच्यांमध्ये यायला लागतो. सनी थोड्या वेळात पूजा गेली त्या रस्त्याने जायला लागतो तर रस्त्यात गाडी दिसते. मागचे दार ओपन असते. गाडीच्या जवळपास काचा पडलेल्या असतात. सनीच्या काळजाचा ठोका चुकतो. गाडी थांबते तसं सनी पळतच गाडीजवळ जातो आणि बघतो तर ड्रायव्हरला डोक्याला लागलं होतं आणि तो स्टेअरिंगवर डोकं टेकून बेशुद्ध पडला होता. तेवढ्यात जॉनसुद्धा पोहोचतो. सनी शॉक होऊन बघत असतो. गाडीत पूजा दिसत नाही. त्याला काहीच कळत नसतं काय रिॲक्ट करावं. जॉन लगेच पोलिसांना आणि ॲम्ब्युलन्सला फोन करून बोलवतो. सनीला सावरत गाडीजवळ आणतो आणि पाणी देऊन शांत करतो. परत सनीचा फोन वाजतो तर मम्मीचा फोन असतो. सनी घाबरतो आणि न उचलताच परत गाडीकडे पळत जातो.
तर उघड्या दाराजवळ पूजाचा फोन दिसतो. तिची बॅग आत तशीच पडून असते. पोलीस येतात, सनीला बाजूला करून सगळं चेक करतात. सनीला जॉन सावरत असतो. मम्मीचे फोनवर फोन येत असतात. सनी शांत होत मम्मीचा फोन उचलतो आणि काय झालं सनी, तुम्ही फोन का उचलत नाही? मम्मी एकदम रडत येत असते, बोलत असते. ते आई पूजा फ्रेंडसोबत बर्थडे सेलिब्रेट करतेय म्हणून बोलली की संध्याकाळी फोन लावते. सनी खोटं बोलतो. हां, पण ते आवाज कुठले? मम्मी, ते आई तिच्या गाडीजवळ ॲक्सिडेंट झाला म्हणून होता. तुम्ही काळजी करू नका, मी फोन करायला लावतो संध्याकाळी. सनी रडकुंडीला आला होता, डोळ्यातून पाणी येत होतं. बरं, तिला पण तिच्या मैत्रिणी भेटल्या की घरचे आठवत नाहीत. फोन उचलून बोलत नाही, जीवाला घोर लावते. बडबडतच मम्मी फोन ठेवून देते. सनी जॉनच्या गळ्यात पडून रडायला लागतो. पोलीस जवळ येतात आणि सर, आम्ही सगळीकडे बघितलं, मे बी तुमच्या वाईफला किडनॅप केलंय. चोरीचा हेतू तर दिसत नाही, कारण फक्त मॅडम गायब आहेत, बाकी सगळं आहे तसंच सोडलंय. अजून तुमच्या ड्रायव्हरला शुद्ध आली नाही, त्यामुळे एक्झॅक्टली काय झालं असेल तोच सांगू शकतो. सनीला काहीच सुचत नसतं, काय करू आणि काय नको कळत नव्हतं. जॉन त्याच्या परीने काही माहिती भेटते का बघत होता. शहरातले सगळे पोलीस कामाला लावले होते. अर्ध्या तासाने सनीला पोलिसांचा फोन येतो. सर, ड्रायव्हर शुद्धीत आला, त्याने स्टेटमेंट दिलंय, 4 लोक होते, मॅडमला बेशुद्ध करून निघून गेलेत, घेऊन गेलेत. ब्लॅक स्कॉर्पिओ होती. जॉन त्याच्या परीने सगळीकडे सिक्रेट एजंटला कामाला लावलं होतं. दुपार होत आली होती तरीही काही शोध लागला नव्हता. सनी धीराने जमेल तितकं जाऊन बघत होता, पण सगळीकडे निराशा होती. सर, तिच्या घरी एकदा बघायचं, म्हणजे तिने मॅडमला किडनॅप केलं असेल तर? कारण उद्या ती परत जेलमध्ये जाणार आहे. जॉन घाबरतच बोलतो. चल तिकडेच, बोलतच सनी रागाने गाडीत जाऊन बसतो. तर असा होता प्रेक्षकांनो आजचा भाग. कमेंट करून नक्की कळवा आणि भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब.